यंदाच्या दिवाळीत सर्वाधिक ते 20 दिवसात हैदराबाद, पुणे, जळगावकरांनी विमानसेवेचा लाभ घेतला आहे. दिवाळीच्या 3च दिनांक 18 गोवा शहरांसाठी असलेल्या विमानसेवेच्या मदतीने तब्बल 2192 प्रवाशांनी उडान अंतर्गत सेवेचा लाभ घेतला आहे. महामार्गावरून दिवसभराच्या कटकटीच्या प्रवासाला टाळून विमानसेवेला पसंती दिली. जळगावचा शिरसोलीचे रहिवासी कैलास बारी यांनी रस्त्यावर सापडलेला सुमारे 15,000 रुपये किमतीचा मोबाईल कोणताही मोबदला न घेता मूळ मालकाला परत केला. कामासाठी तिसऱ्या मजल्यावर गेलेल्या खोलीत हेमांगी तुषार अहिरे 22 राहणार गोपाळपुरा जुने जळगाव या विवाहितेने गळफास घेत आत्महत्या केली. ही घटना बुधवार दिनांक 29 ऑक्टोबर दुपारी उघडकीस आली. विवाहितेच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही. या प्रकरणी शनीपेठ पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. जळगावचा पिंपराळा गावठाण परिसरात गेल्या 7 दिवसांपासून पाणी पुरवठा पूर्णपणे ठप्प झाल्याने सुमारे 15,000 नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. आरोग्य विभागातर्फे नालेसफाईचे काम सुरू असताना जेसीबीच्या निष्काळजीपणामुळे जलवाहिनी पाईपलाईन दोन वेगवेगळ्या ठिकाणी फुटल्याने ही गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. भुसावळ शहरातील मध्य रेल्वेचे प्रमुख केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुसावळ शहरातील रेल्वे फिल्टर हाऊस परिसरातील नव्याने तयार करण्यात आलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याची पहिल्याच दिवशी अवस्था दयनीय झाली आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यावर खडी वर आली आहे. त्यामुळे कामाची गुणवत्ता तपासावी आणि रस्ता पुन्हा तयार करावा अशी मागणी परिसरातील रहिवाशांकडून होत आहे. चॅप्टर केस दाखल करून अटक करण्याचे सांगत 2000 रुपयांची लाच घेताना अक्कलकुवा येथील पोलीस हवालदारास रंगेहात पकडण्यात आले आहे. ही कारवाई धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली. भरधाव दुचाकी नियंत्रण सुटून रस्त्यालगतच्या सूचना फलकावर धडकल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना Nandurbar इथे घडली. या प्रकरणी मयत दुचाकी चालकाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यंदाच्या दिवाळी हंगामात एसटीला तब्बल 301 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळाले असून सर्वाधिक उत्पन्न पुणे विभागाने मिळवले आहे. त्याखालोखाल धुळे व नाशिक या विभागाचा क्रमांक लागतो. समजविण्यास गेलेल्या एकावर विळ्याने वार करीत गंभीर जखमी केल्याची घटना अक्राणी तालुक्यातील वावी कारभारीपाडा येथे घडली. या प्रकरणी अक्राणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nandurbar तालुक्यातील रनाळेसह परिसरात अवकाळी पावसामुळे शेतीपिकांचे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी रनाळे ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह शेतकऱ्यांनी केली आहे. याबाबत जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांना निवेदन देण्यात आले आहे. धुळे जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. शिरपूर तालुक्यात पावसामुळे 1505 हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली असून 1997 शेतकरी संकटात सापडले आहेत. तर साक्री तालुक्यात अवकाळी पावसाने 19 गावातील 513 शेतकऱ्यांचा घास हिरावला आहे.
धुळे शहरातील शनीनगर ते जमनागिरी रोड यांना जोडणारा मोती नाल्यावरील जुना फरशी पूल यंदाच्या पावसाळ्यात अर्ध्याहून अधिक वाहून गेल्याने धोकादायक बनला आहे. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे या भागातील गोरगरीब मजुरांना जीव धोक्यात घालून पुलावरून प्रवास करावा लागत आहे. या पुलाची उंची कमी असल्याने तो गेल्या वर्षीही अर्धवट वाहून गेला. त्यानंतर प्रशासनाने केवळ डागडुजी करून पुलावरून वाहतूक सुरू ठेवली. साक्री तालुक्यातील गत 2 दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे 19 गावातील 513 शेतकऱ्यांच्या 419 हेक्टर शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. कृषी विभागाने मंगळवारी 28 तारखेपर्यंत केलेल्या प्राथमिक पंचनाम्यातून ही आकडेवारी समोर आलेली आहे. नुकसानीचे आकडे येत्या काही दिवसात वाढण्याची शक्यता आहे. शिरपूर तालुक्यातील बोराडी ग्रामपंचायत अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात लोकसहभाग श्रमदान चळवळीच्या माध्यमातून दिवाळीकरिता बाहेरगावाहून आलेल्या तरुणांनी बोराडी गावालगत असलेल्या लेंढऱ्या नाल्यावर टाकाऊ सिमेंटच्या गोण्या व त्यात वाळू भरून गोणी एकमेकांवर थर ठेवून वनराई बंधाऱ्याची निर्मिती केली. यावर्षी 20हून अधिक मित्रांनी एकत्र येऊन बंधारा बांधला. पावसाळ्यात चांगला पाऊस झालेला आहे. 46 लाखांच्या बनावट डिझेल प्रकरणात पकडलेल्या दोन्ही टँकर चालकांना गुरुवारी शिंदखेडा न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. nandurbar येथील श्रीजी सार्वजनिक वाचनालयाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 16 नोव्हेंबर रोजी जिल्हा युवा साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. nandurbar जिल्हास्तरावर दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येत असून माहे नोव्हेंबर 2025 महिन्यातील जिल्हास्तरीय लोकशाही दिन सोमवार 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात आयोजित करण्यात आला आहे, असे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी कळविले आहे. nandurbar येथील जिल्हा पोलीस दलातर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त दिनांक 31 ऑक्टोबर रोजी एकता दौडचे आयोजन करण्यात आले आहे. या दौडमध्ये नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले आहे. nandurbar येथील आहिर सुवर्णकार समाजातर्फे गरजू कुटुंबांना किराणा किट वाटप करण्यात आले. घरगुती, औद्योगिक, व्यावसायिक अशा सर्व वीज ग्राहकांना गरजेनुसार वीज वापर वाढवण्यासाठी महावितरणने झटपट स्वयंचलित परवानगी योजना राबविल्यामुळे राज्यातील 4164 वीज ग्राहकांनी सुमारे एक महिन्यात 22 मेगावॅट क्षमता वाढवून घेतली. यामध्ये 2460 औद्योगिक वीज ग्राहकांचा समावेश असून दिवाळीपूर्वी मागणीनुसार उत्पादन वाढविण्यास त्यांना मदत झाली. पावसाळा संपल्यानंतर धुळे जिल्ह्यात वाळूची उपलब्धता सुनिश्चित करण्याच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनाने मोठी पावले उचलली आहेत. पांझरा आणि तापी या नद्यांवरील एकूण 10 वाळू घाटांचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने तयार केला. धुळे तालुक्यातील देऊर बुद्रुक येथील 27 वर्ष मिलिंद केशव ठाकरे याने दिनांक 27 रोजी रात्री 9च्या सुमारास राहत्या घरात गळफास घेतला. त्याला तातडीने उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात नेत असताना त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी धुळे तालुका पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गुन्ह्याचा तपास हवालदार संजय जाधव करीत आहेत.
धुळे तालुक्यातील एका गावातून अल्पवयीन मुलीचे अपहरणाची घटना घडली. पीडितेच्या वडिलांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून दिनांक 25 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास पीडितेला राहत्या घरातून कोणीतरी अज्ञाताने काहीतरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी सोनगीर पोलिसात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रावेर येथील नगरपालिका पालिका निवडणुकीच्या आखाड्यात दररोज नवनवीन राजकीय डावपेचांची भर पडत आहे. या निवडणुकीत महायुतीतील भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस आमनेसामने येण्याची शक्यता आहे. भुसावळ शहरातील सत्यसाई नगर परिसरात सोमवारी रात्री उशिरा धक्कादायक घटना घडली. या तीन अनोळखी इसमांनी 25 लाख रुपयांची रोख रक्कम भरलेली थैली धूम स्टाईलने हिसकावून पळ काढला. या प्रकरणी भुसावळ तालुका पोलीस ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी ई-केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आतापर्यंत लाखो महिलांनी ई-केवायसी पूर्ण केली असून उर्वरित लाभार्थी भगिनींनीही 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी, असे मी सर्वांना आवाहन करते, असे आदिती तटकरे म्हणाल्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांना घेऊन प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. बच्चू कडूंच्या नेतृत्वात राज्यभरातील शेतकरी आणि प्रहार कार्यकर्त्यांनी नागपुरात चक्का जाम आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान या आंदोलनकर्त्यांनी नागपूर, वर्धा आणि जबलपूर हैदराबाद महामार्गासह इतर चार महामार्ग रोखून धरले आहेत. परिणामी गेल्या 15 तासांहून अधिक काळ अनेक वाहने महामार्गावर अडकून पडली आहेत. राज्यात झालेल्या अतिवृष्टीच्या मदत पॅकेजचा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आढावा घेण्यात आला असून आधी 8,000 कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत. तर मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी आणखी 11,000 कोटी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचले आहेत. पुढच्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोहोचतील, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. राज्यातील अतिवृष्टीसाठीच्या मदत पॅकेजचा आढावा घेतल्याचे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, अतिवृष्टीच्या मदत निधीसाठी 8,000 कोटी रिलीज करण्यात आले आहेत. जवळपास 40 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे पोहोचले आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत आणखी 11,000 कोटी रुपये रिलीज करायला मान्यता दिली आहे. पुढच्या 15 दिवसात हे पैसे खात्यात पोहोचविण्याचे आदेश देण्यात आले आहेत. Nandurbar जिल्ह्यातून दोन दुचाकी चोरीला गेली आहेत. या प्रकरणी नंदुरबार उपनंदर व तळोदा पोलीस ठाण्यात वेगवेगळे दोन गुन्हे दाखल करण्यात आले. Nandurbar तालुक्यातील दहिंदुले येथील सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षक रोहिदास सजन मोगल, वय 60, यांचे हृदयविकाराने दुःखद निधन झाले.
सुनेला घेण्यासाठी गेलेले प्रकाश उत्तम शिंदे यांच्यासह त्यांच्या मुलाला सुनेच्या माहेरच्या मंडळींनी मारहाण केली, तसेच धारदार वस्तूने वार केले. ही घटना 27 ऑक्टोबर रोजी सुप्रीम कॉलनीत घडली. या प्रकरणी 28 ऑक्टोबर रोजी जळगाव MIDC police ठाण्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस नाईक हेमंत जाधव करीत आहेत.
रस्त्याच्या कडेला उभी केलेली किशोर हरदास जाधव, 45, राहणार भऱ्हाणपूर यांची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. ही घटना 19 ऑक्टोबर रोजी चोपडा मार्केटजवळ घडली. या प्रकरणी जिल्हापेठ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावातील शिवराम नगरातील मुक्ताई या बंगल्यात चोरी होऊन रोख 35,000 रुपयांसह सोने चांदीचे दागिने असा 6,70,000 रुपयांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना मंगळवारी दिनांक 28 सकाळी उघडकीस आली. घटनेवेळी मुंबई येथे असलेले खडसे बुधवारी दिनांक 29 जळगावात पोहोचले व त्यांनी या चोरीच्या घटनेसंदर्भात पत्रकार परिषद घेऊन गौप्यस्फोट केले आहेत. हॉटेलमधून जेवण करून निघाल्यानंतर सय्यद जावेद सय्यद अझीज यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले. यात त्यांना जबर दुखापत झाली. ही घटना 27 ऑक्टोबर रोजी रात्री हॉटेल साई पॅलेससमोर घडली. या प्रकरणी 28 ऑक्टोबर रोजी अनोळखी दोन जणांविरुद्ध जळगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यंदाच्या दिवाळीत सर्वाधिक ते 20 दिवसात हैदराबाद, पुणे, जळगावकरांनी विमानसेवेचा लाभ घेतला आहे. दिवाळीच्या तीनच दिनांक 18 गोवा शहरांसाठी असलेल्या विमानसेवेच्या मदतीने तब्बल 2192 प्रवाशांनी उडान अंतर्गत सेवेचा लाभ घेतला आहे. महामार्गावरून दिवसभराच्या कटकटीच्या प्रवासाला टाळून विमानसेवेला पसंती दिली.
तळोदा तालुक्यातील दलेलपूर शिवारात दिनांक 26 रोजी सकाळी सुमारे 11 वाजता बिबट्याच्या हल्लुयात एक शेळी ठार झाली. नोकटा होण्या वळवी हे पशुपालक आपल्या बकऱ्या आणि शेळ्या चारण्यासाठी शेतशिवारात गेले होते. त्यावेळी अचानक जवळच्या ऊसाच्या शेतातून बिबट्या बाहेर आला आणि एक शेळीवर झडप घालत तिला ठार केले. अचानक घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. येत्या नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने तळोदा येथे नुकतंच एक महत्त्वाचा आणि तडफदार मेळावा घेतला. महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भा. ई. नगराळे, IAS निवृत्त, यांच्यासह माजी मंत्री पद्माकर वळवी यांच्यासारखे दिग्गज नेते उपस्थित असलेल्या या मेळाव्यात काँग्रेसने आत्तापासूनच बूथ स्तरावर विजय निश्चित करण्यासाठी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. बूथ प्रमुखांनी मतदार यादीवर लक्ष ठेवा. नगराळे मेळाव्यातील मुख्य भाषणात प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे यांनी कार्यकर्त्यांना थेट आणि स्पष्ट निर्देश दिले. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचे 150व्या जयंतीनिमित्त देशभरात राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यात येणार असून या निमित्ताने देशभरातील पोलीस ठाण्यांमध्ये दिनांक 31 ऑक्टोबर रोजी एकता दौड आयोजित करण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित एकता दौड कार्यक्रमासाठी नागरिकांनी 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता आपले नजीकच्या पोलीस ठाण्यात जाऊन जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. तसेच सदर दौडसाठी नागरिकांनी पांढऱ्या रंगाचा टी शर्ट परिधान करावा, असे आवाहन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात येत आहे.